ज्ञानगंगा गुरुकुल रांगोळीच्या विद्यार्थ्यांचे वुशू स्पर्धेत भव्य यश. शिवतेज बहुउद्देशीय संस्था रुकडी संचलित ज्ञानगंगा गुरुकुल रांगोळी या संस्थेने पुन्हा एकदा आपल्या विद्यार्थ्यांच्या क्रीडा कौशल्याने जिल्हास्तरावर आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. कोल्हापूर गांधीनगर येथे पार पडलेल्या 20व्या जिल्हास्तरीय वुशू चॅम्पियनशिप स्पर्धेत गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत दुसऱ्या क्रमांकाची चॅम्पियनशिप मिळवली आहे. ही कामगिरी संपूर्ण शाळेसाठी व संस्थेसाठी अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. सुवर्णपदक, गोल्ड मेडल विजेते व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेले विद्यार्थी: सौरभ सागर कुंभार, वरद राजेंद्र कुंभार, शिवम राहुल सादळे, हर्षद अमित मोहिते, पृथ्वीराज शरद चव्हाण, देवराज अरुण मेंगणे, समर्थ प्रदीप माळी, शुभम लहू गोसावी. रौप्य पदक, सिल्वर मेडल विजेते: रोहित रावसाहेब माळी, सिद्धेश मधुकर जाधव, रुद्र संतोष यादव, अक्षय अमोल बंडगर, दर्शन रामचंद्र करपे, कृष्णा दत्तात्रय उत्तुरे. कांस्य पदक, ब्रॉन्झ मेडल विजेते: श्रीयश अमोल माळवदे, प्रथमेश राजेंद्र काजवे, मयुरेश संतोष नांगरे, यशराज किरण भोसले, वेदांत नारायण रावळ. या सर्व विद्यार्थ्यांनी प्रचंड मेहनत, चिकाटी व जिद्द दाखवत आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. संस्था व गुरुकुल परिवाराकडून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच त्यांच्या पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी मनःपूर्वक शुभेच्छा देण्यात येत आहेत. या यशामागे गुरुकुलचे क्रीडा शिक्षक माननीय श्री विश्वनाथ जांभळे सर, इतर क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापिका माननीय सौ मोहिते LA madam, तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मोहिते AB sir यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच विद्यार्थ्यांना योग्य दिशा व प्रेरणा मिळाली.
52 किलो वजन गटातील फायनल मॅच या बाउलमध्ये लास्ट मॅच आयुष आणि विपुल. एकनाथ, एकनाथ. यानंतरची मॅच आयुष पाटील भुदरगड red corner, Sai Patil Karveer blue corner.
खेळाडूच्या मागे एकच कोण उभा राहील. अतुल, अतुल, खेळाडूच्या मागे एकच कोण उभा राहील. अतुल.